आपल्याला सर्वांना माहीतच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अथक प्रयत्न करून भारतामध्ये जगातील सर्वात मोठी lokshahi रुजवण्यात यशस्वी झाले. जर संविधान निर्मितीचे कार्य कोण्या धर्मवेड्या व्यक्तीकडे असते तर भारत देशात अराजकता माजून नक्कीच विनाशतेकडे वळला असता. याचे अनेक उदाहरण देता येतील. आपण महत्त्वाची आणि थोडक्यात माहिती पाहणार आहोत. एक फोटो आपल्याला 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन व 26 नोव्हेंबर संविधान दिनला अनेक लोकांच्या व्हॉट्सअप स्टेटस, फेसबुक आणि इतर सोशल मीडियाला दिसत असतो की भारतीय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले नसून ते प्रेम बिहारी रायजादा यांनी लिहिलेले आहे. परंतु त्याच लोकांचे आणखी पण म्हणणे आहे की भारतीय संविधानाची निर्मिती बाबासाहेब आंबेडकर यांनी एकट्यानेच केलेली नसून संविधान हे 284 जणांनी मिळून लिहिलेले आहे आणि त्याच लोकांचे यावर सुद्धा समाधान झाले नाही व त्यांनी पुढे असे म्हणतात की मसुदा समिती अशी कोणती समिती असते व त्यामध्ये 7 सदस्य होते असे जेव्हा माहिती होते तेव्हा भारतीय संविधानाची निर्मिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली नसून मसुदा समितीमध्ये 7 सदस्य होते, त्या 7 सदस्यांनी भारतीय संविधानाची निर्मिती केलेली आहे. असेच काही व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे विद्यार्थी, कार्यकर्ते ज्यांना त्यांना सांगत फिरत असतात व याच्या पलीकडे त्यांना काहीही माहिती नसते. काही विचारवंत असे पण येतात की ज्यांनी संविधान किंवा इतर साहित्य वाचन केलेले असणार किंवा नसणार, परंतु त्यांचे एक म्हणणे असते की संविधान ही इतर देशांची पूर्णतः नक्कल आहे किंवा इंग्रजांच्या कायद्याची नक्कल आहे. काही धर्मवेडे लोक येथील देशभक्तीच्या नावावर जे द्वेष पसरवितात त्यांचे असे म्हणणे आहे की संविधानामध्ये देवी देवतांची चित्रे काढलेली आहेत म्हणून भारत देश हा धर्मनिरपेक्ष नसून संविधान हे हिंदू राष्ट्र बनवण्यासाठी प्रोत्साहन करत आहे. आज आपण या सर्व प्रश्नांची उकल करणार आहोत. हा व्हिडिओ पूर्ण बनविला तर फार लंबा होईल म्हणून हा व्हिडिओ आपण 2 भागांमध्ये घेऊन येणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करून लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. असेच माहितीपर व्हिडिओ आपण सतत घेऊन येत असतो. आज आपण याच महत्त्वाच्या काही प्रश्नांची उकल करणार आहोत. पहिला प्रश्न पाहू. भारतीय संविधानाची निर्मिती बाबासाहेब आंबेडकर यांनी एकट्यानेच केलेली नसून 284 सदस्यांनी हे संविधान मिळून दिलेले आहे. तर आपण या प्रश्नांची उकल करू.
संविधान लिहून पूर्ण झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 4 नोव्हेंबर 1948 रोजी संपूर्ण संविधान म्हणजेच घटनेचा मसुदा हा संविधान सभेत मांडला. या संविधान मसुद्याचे 3 वेळेस वाचन व चर्चा झाल्यानंतर 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताचे संविधान स्वीकृत करण्यात आले. संविधानाच्या प्रास्ताविकतेमध्ये सुद्धा या तारखेचा उल्लेख केलेला आहे व त्याच दिवशी या संविधान सभेत उपस्थित असलेल्या 284 सदस्यांनी संविधानापर सह्या केल्या. हे 284 संविधान सभेचे सदस्य यांनी कोणत्याही प्रकारे संविधान लिहिलेले नाही, फक्त ते संविधानाची स्वीकृती करतेवेळी उपस्थित होते. जसे की गावातील ग्रामसभेला गावातील इतर नागरिक उपस्थित राहिल्यास ते उपस्थित होते म्हणून त्यांच्या सह्या घेतल्या जातात. त्याचप्रमाणे संविधान स्वीकृतीवेळी 284 सदस्य फक्त उपस्थित होते. त्यांचा व घटना तयार करण्यात परस्पर कोणताही संबंध दिसून येत नाही. भारतातील प्रथम व्यक्ती ज्यांनी संविधानावर स्वाक्षरी केली ते म्हणजे स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू. तर संविधानावर स्वाक्षरी करणाऱ्या प्रथम महिला रेणुका रे या होत्या. सर्वात शेवटची स्वाक्षरी भारताचे प्रथम राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी केली. आता आपण दुसरा महत्त्वाचा प्रश्न पाहू. संविधान निर्मितीसाठी मसुदा समितीची स्थापना करण्यात आली होती. त्यामध्ये एकूण 7 सदस्य होते. म्हणून संविधान हे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकट्यानेच लिहिलेले नाही. आता आपण या महत्त्वाच्या प्रश्नाची उकल पाहणार आहोत. संविधान निर्मितीसाठी मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. त्यामध्ये एकूण 7 सदस्य होते. म्हणून संविधान हे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकट्यानेच लिहिलेले नसून यासारख्या पोस्ट किंवा कमेंट आपल्याला अनेक ठिकाणी पाहायला मिळतात किंवा वाचायला मिळतात. हे तर आपल्याला सुद्धा माहीत आहे की मसुदा समितीमध्ये एकूण 7 सदस्य होते व मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आता या प्रश्नांची आपण संपूर्ण उकल पाहू की प्रथम पाहू की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेत कसे निवडून आले. बाबासाहेब आंबेडकर प्रथम बंगालमधून संविधान सभेत निवडून आले, परंतु भारताची फाळणी झाल्यामुळे बाबासाहेब ज्या जागेवरून निवडून आले ती जागा पाकिस्तानमध्ये गेली. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकर बॉम्बे प्रेसिडेन्सीमधून ज्येष्ठ कायदेतज्ञ जयकर यांच्या जागेवर निवडून आले आणि बाबासाहेब आंबेडकर स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री बनले.
त्यांच्यावर भारताची नवीन राज्यघटना लिहिण्याची जबाबदारी सोपवण्यात आली. संविधान सभेतील सर्वात महत्त्वाची समिती, ज्या समितीवर भारताचे पुढील भवितव्याची जबाबदारी देण्यात आली होती, ती समिती म्हणजे मसुदा समिती. मसुदा समितीचे अध्यक्ष स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बनविण्यात आले. मसुदा समितीमध्ये एकूण 7 सदस्य होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मसुदा समितीचे अध्यक्ष, इतर सदस्य N.G. Gopalaswami Ayyangar, Alladi Krishnaswami Ayyar, Syed Ahmad Saadulla, doctor K. M. Munshi, N. Madhavrao आणि टी. टी. कृष्णमाचारी असे एकूण अध्यक्ष धरून 7 सदस्य मसुदा समितीचे होते. DP Khaitan यांच्या मृत्यूमुळे टी. टी. कृष्णमाचारी यांची नियुक्ती करण्यात आली. मसुदा समितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना धरून 7 सदस्यांची समिती होती. तरी पण बाबासाहेब आंबेडकरांनाच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार किंवा जनक का म्हणतात ते आपण पाहू. 7 सदस्यांपैकी एका सदस्यांचा मृत्यू झाला, त्यामुळे त्या सदस्याचे पद कितीतरी दिवस खाली होते. बाबासाहेब आंबेडकर सर्व सदस्यांपैकी वयाने लहान होते, त्यामुळे जास्त वय झालेले सदस्य नेहमी आजारी पडत असत. त्यामुळे एका सदस्याने आजारपणाचे कारण समोर करून मसुदा समितीचा राजीनामा सुद्धा दिला. आणि महत्त्वाचे म्हणजे सर्वच सदस्य हे कायदेतज्ञ होते असे सुद्धा नव्हते. मसुदा समितीचा राजीनामा दिला आणि नवीन सदस्यांची नियुक्ती करणे यामध्ये सुद्धा खूप वेळ गेला होता. आणि महत्त्वाचे म्हणजे सर्वच सदस्य हे कायदेतज्ञ होते असे सुद्धा नव्हते. म्हणून संविधान निर्मितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सिंहाचा वाटा होता हे नाकारता येणार नाही. आता आपण महत्त्वाचा तिसरा प्रश्न पाहू की भारतीय संविधान प्रेम बिहारी रायजादा यांनी लिहिले काय? 26 नोव्हेंबर संविधान दिवस असो किंवा 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन असो, एक मेसेज प्रत्येक ठिकाणी आपल्याला फिरताना दिसतो की भारतीय मूळ संविधान हे बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले नसून प्रेम बिहारी रायजादा यांनी लिहिलेले आहे. अशी पोस्ट जे व्हायरल करतात त्यांचे समजू शकतो की त्यांच्या रक्तात आंबेडकर द्वेष ठासून भरलेला आहे. परंतु गुगल सुद्धा हेच सांगते की भारतीय मूळ संविधान प्रेम बिहारी रायजादा यांनी लिहिलेले आहे. आता आपण या प्रश्नांची उकल करण्याचा प्रयत्न करू. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशीच वेगवेगळ्या विषयावरील महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट नक्की करा व आपल्याला नवीन व्हिडिओ कशा संबंधित हवा ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्रेम बिहारी रायजादा हे संविधान सभेतील 299 सदस्यांपैकी एक होते असे सुद्धा नाही, किंवा आपण मागे पाहिलेले आहे की भारतातील संविधान निर्मितीसाठी निर्माण करण्यात आलेली मसुदा समिती त्यामध्ये सुद्धा प्रेम बिहारी रायजादा यांचे नाव वाचनात आलेले नाही. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की संविधान सभा किंवा मसुदा समिती यांचा संबंध कुठेही प्रेम बिहारी रायजादा यांच्यासोबत जोडता येणार नाही. तर मग प्रेम बिहारी रायजादा कोण आहेत व त्यांनी मूळ संविधान लिहिले अशा पोस्ट का व्हायरल होत आहेत? आपण या प्रश्नाची उकल पाहू की प्रेम बिहारी नारायण रायजादा हे दिल्लीमधील सेंट स्टीफन्स कॉलेजमध्ये शिक्षक होते. ते एक उत्तम सुलेखक सुद्धा होते. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी प्रेम बिहारी रायजादा यांची भेट घेऊन भारतीय संविधानाची जी मूळ प्रत आहे, म्हणजेच बाबासाहेब आंबेडकरांनी जे मसुदा समितीद्वारे जे मसुदा तयार केला व त्यावर 284 सदस्यांच्या स्वाक्षऱ्या झालेल्या होत्या, म्हणजेच मूळ संविधान हे सुलेखन आजच्या भाषेत म्हणायचे झाले तर the art of calligraphy. संविधान हे सुलेखनद्वारे हस्तलिखित लिहिण्यास सांगितले. येथे आपला प्रश्न स्पष्ट झालेलाच आहे की प्रेम बिहारी रायजादा हे फक्त sulekhankar होते, त्यांचा आणि भारतीय संविधान निर्मितीचा कोणताही संबंध येत नाही. महत्त्वाचे सांगायचे झाल्यास प्रेम बिहारी रायजादा यांची नेमणूक ही मतदानाद्वारे किंवा विशिष्ट पद्धतीद्वारे केल्या गेलेली नाही, तर पंडित नेहरू यांच्या सांगण्यावरून संविधानाचे सुलेखन केले. या ठिकाणी अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण होऊ शकतो की रायजादा यांची जात कोणती आहे. येथे सांगू इच्छितो की प्रेम बिहारी नारायण रायजादा यांची जात कायस्थ सक्सेना असून उच्च वर्ण किंवा ब्राह्मण यांच्याच बरोबरीतील हे सुद्धा एक जात आहे. पुढील काही प्रश्नांची उकल पाहण्यासाठी लवकरच पार्ट 2 सुद्धा येणार आहे. भारतीय मूळ संविधानमध्ये असलेले देवी देवतांचे फोटो हे धर्मनिरपेक्ष देशात हिंदू राष्ट्र बनवण्यासाठी प्रोत्साहन आहे का? भारतीय संविधान हे इतर देशांची नक्कल आहे का? या प्रश्नांची आपण उत्तरे पाहणार आहोत. तर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून नक्कीच लाईक कमेंट करा व आपल्याला नवीन व्हिडिओ कशा संबंधित हवा आहे ते सुद्धा सांगा. जय भीम, जय संविधान.